सतरा ते सत्तावीस जानेवारी दरम्यान सांगलीतील कल्पद्रुम ग्राउंडवर पार पडणाऱ्या श्री रामकथा आणि नामसंकीर्तन सोहळ्यास आज सकाळी श्री शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या हस्ते आणि परमपूज्य बजरंग झेंडे महाराज, परमपूज्य श्री गुरुनाथ कोटणीस महाराज, परमपूज्य श्री दीपक केळकर महाराज, परमपूज्य श्री शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी, सतीश मालू, कार्याध्यक्ष मनोहर सारडा, यजमान गुलशन कुमार अग्रवाल, अध्यक्ष प्रमोद मालू, सचिव लक्ष्मण नवलाई, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, आमदार सत्यजित देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. यावेळी समस्त सांगलीकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पाहूया.
भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्तरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्वशेमहि देवहितं जदायुः शतं भवन्ति मानो मदयारीरिखता युद्धो रादिरन्तरिक्षमदितिर्माशपुत्राः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनि त्वम्। वाचा सत्यमसीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीशितां यथा कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आवसने गृहे त्रिजदेवी मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह आर्द्रां हिरण्मयीं यष्टिं पद्मालने पद्ममुरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे वयसि पद्म।
ध्वजा प्रातः दीपक पूजनम, वरुण पूजनम, गणपति पूजनम, कलशादि पूजनम वरणम अहं करिष्ये। ॐ
आमदार अनिल सत्यजित देशमुख.
देवाः शिवसं।
ज्योतिर्ज्योतिर्वर्चो वर्च स्वाहा. सूर्य ज्योतिर्ज्योतिर्वर्चो वर्च स्वाहा. ब्रह्म ऐश्वर्यं सर्वभूतानां तमेव वे श्रियम् अबीरं च कुलालयं युक्तं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. ॐ आप्या आसीदन्तरिक्षगं शीर्षो
समावतदा पद्भ्यां भूमिदिशः श्रोत्रा तथा लोका.
महाऋतफलं समर्पयामि. पुण्याचमन्यं समर्पयामि. मोक्षुक्तार्थे समर्पयामि. ॐ यदपुरुषेण हविषा देवा.
ध्वज उभारणीचा सोहळा सुरू होतोय.
श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे राम रक्षा विनियोगः. अथ ध्यानं. ध्यायेदाजानुबाहुं रथशरधनुषं बद्धपद्मासनस्थं मुकुटमण्डितं सासीतोणधरो बाणपाणिर्नक्तं चरान्तकं रामेति राम भद्रेति रामचन्द्रेति वासं नरो निर्पते पापे भक्ति मुक्ति जगज्जैतेकमन्त्रेण रामनानाभिरक्षितं यकण्ठे धारयेत्सर्य करस्था सरसिद्धया रक्षणाय राम.
ध्वज उभारणीचा सोहळा सुरू होतोय.
जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरी जय राम कृष्ण कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी
आणि हा ध्वज या ठिकाणी उभा राहतोय. आनंद व्यक्त करा.
कृष्ण हरी
जय श्रीराम, जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण कृष्ण हरी जय
ध्वजारोहण, धर्मरक्षक.
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी
सतरा जानेवारी आज ध्वजारोहणाचा नियोजित कार्यक्रम. अनेक मान्यवर, सगळे संत महंत सत्पुरुष व सर्व आमदार खासदार आजी माजी यांच्या उपस्थितीत, अनेक उद्योजक, वारकरी संप्रदायाचे हजारो लोकांच्या उपस्थितीत आज हा ध्वजारोहणाचा एक अद्भुत कार्यक्रम इथं अत्यंत उत्साहाने सुसंपन्न झाला. यात सर्व महिला व पुरुष यांनी अगदी मोठ्या प्रमाणात साथ दिली. वृंदावरून आलेल्या अनेक संतांच्या मुखातून अगदी मंत्रोच्चाराने मुखोल्लास झाला. त्यामुळे ह्या कार्यक्रमाला एक विशेष शोभा आली. श्री हनुमानजी महाराज यांचं आगमन आज या ग्राउंडवर झालेलं आहे ध्वजेच्या रूपानं. तर या कार्यक्रमामध्ये आता सत्तावीस तारखेपर्यंत अनेक विविध कार्यक्रम आहेत. उद्याला शोभायात्रा आहे, वीस तारखेला राम जन्म, बावीस तारखेला राम विवाह आणि सव्वीस तारखेला रामराज्याभिषेक आणि महादिंडी ही सत्तावीस तारखेला सुरुवात होणार आहे. हे महादिंडीचं दर्शन अत्यंत अद्भुत आपल्याला करायचं आहे. सर्व भाविकांना विनंती की आपण यामध्ये सम्मिलित व्हा. बावीस तारखेला खास करून एक आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं देखील इथं उपस्थिती राहणार आहे. त्यांचं देखील उद्बोधन आपल्याला वीस मिनिटं ऐकायला मिळालेलं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी मुख्यमंत्र्यांच्या या आलेल्या याला प्रतिसाद द्यावा व त्यांचं स्वागत करावं.